हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यांना अशी विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करत नका जाऊ. तुमच्या सपोर्टची आणि मदतीची खूप गरज आहे. तर मी आज सकाळी मॉर्निंगचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण मी कधीही आत्तापर्यंत तुम्हाला मॉर्निंगचं रुटीन शेअर केलेलं नाही. तर इथं उठलेले आहे मी सकाळी सकाळी लवकर. आमच्या चक्कूच्या झाडावरती कोंबडा वगैरे बसतो, तर तो आरवतानाचा व्हिडिओ आज मी घेतलेला आहे. खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर आता वसरी वगैरे झाडून घेते आणि आज आपल्याला सुरुवात करायची आहे भाजीच्या बिझनेसला. तर तुम्ही म्हणता भाजीची बिझनेस म्हणजे कसा, की आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मेथीची शेपू, पालक, मेथी असं खूप महाग झालेलं असतं. तर डायरेक्ट आपण शेतकऱ्याकडून खरेदी करतो आणि बाजारात विकतो. तर थोडासा भाज्यांचा तुटवडा असतो आणि खूप महाग भाज्या असतात. तर हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता आम्हाला जायचं आहे एका ठिकाणी खरेदीसाठी, म्हणजे आठवड्या बाजारामध्ये, म्हणजे शेतकऱ्याकडून आपण माल विकत घेणार आहे. तो बाजारचा व्हिडिओसुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता सगळं आवरून घेते, ओमला शाळेत पण जायचं आहे. पाणी वगैरे झालेलं आहे, आता उजडलेलं आहे थोडं, निघालो आहे भाजी खरेदीसाठी. तर तुम्ही म्हणा आजारी असून सुद्धा पूनमताई, तर आजारी जरी असलं तरी काम करावं लागतं. तर बघा आमच्या आबा निघाले मटकी विकायला सकाळ सकाळ. आता वाजलेले आहेत राईट 6 आणि जे कांद्याचे कॅरेट आहेत ते आजी खाली उतरवतात. आंघोळ्या वगैरे काय केलेलं नाही, रिटर्न आल्यावर ते करायच्या. ओमला आंघोळ वगैरे घातली, चहा वगैरे झाला आहे. आणि बघा ते आमच्या आबा सकाळी सकाळी चालले आता मटकी काय पॅकिंग पिकिंग केली. आता आम्ही पण आता आमच्या कामाला लागलो, कारण आता भाज्या खरेदीचे दिवस असतात. भाज्या महाग झाल्या की आपण विक्रीसाठी घेत असतो, आहे का नाही? सगळ्यांना शुभप्रभात म्हणा.
हा, सगळ्यांना शुभप्रभात.
हा, तुमचा दिवस हा आनंदाचा सुखाचा जाऊ द्या. तर बघा अजून सूर्योदय झालेला नाहीये, आज मी दाखवेल तुम्हाला. तर निघालोय आता भाजी खरेदीसाठी. तर खूप लवकर उठावं लागतं, ओम कधी कधी डिस्टर्ब करतो. आ काय? हा बघू आबा. ताई झोपलेली इथं, पण ताईला उशिरा 6:30ला उठ म्हणले, तुम्हाला खोटं वाटेल बघा. 6 वाजले. आणि तुमचे दाजी इतकं विसरबोळ आहे, चावी विसरलेत नेमके. धंद्या पाण्याला जायच्या टायमाला ह्यांचं सगळं बघावं लागतं, शोधावं लागतं. इमर्जन्सी काही सापडली का बघा, लक्ष देऊन काम करत जा. तर सकाळ सकाळचा बाजाराचा थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवते, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. अजून उठलेच नाही कोण, उठलेच नाही. कारण कोणी दिसत नाही. हे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर, हे आहे ओमची शाळा. सकाळ सकाळ लोक हे बघता, आजीबाई दिसती बा उठलेली.
आता आलो आहे रोडला. तर आमच्याकडे आता रोडचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे खूप धुराळा उडतो बघा साईड रस्त्याचा. सूर्य काही दिसत नाहीये. तर भाजीला जायचं असतं त्यावेळेस खूप लवकर. तिकडे गणपतीचं मंदिर होतंय गावामध्ये, इकडे सगळी शेती आहे. मॉर्निंगचा नजारा थोडासा दाखवा म्हटलं, फ्रेश वाटलं तुम्हाला सुद्धा. तर आता आपण पोचलेलो आहे बाजारामध्ये. म्हणजे शेतकरी स्वतःचा माल विक्रीसाठी आणतात आणि व्यापारी त्यांच्याकडून जसं त्यांना परवडन, शेतकऱ्यांना परवडन असं घेत असतात. जर आता बाजारभाव असेल, आता मेथीला बाजारभाव आहे, आता सध्या मेथी तर महागच आहे, तर आपण इथं बाजारामध्ये खरेदी करत नाही. तर दोन्ही साईडनी म्हणजे दोन्ही लाईननी शेतकरी उभा असतात. वांगी, भेंडी, गवार, शेपू, कांदे वगैरे असं बरंचसा माल, शेतीमाल विक्रीला असतो शेतकऱ्यांचा. तर दोन्ही साईड.
पैसे लागतात बरं का.
कशी घेतली या? बघितलं. आता तुम्ही म्हणाल पूनमताई शेतीमाल दाखवतात तर आता या मेंढराच्या बाजारात कसं काय आलेली आहे. पण आपण जिथं गेलेलो आहे हे ठिकाण आहे येवत गावचं. तिथं कोंबड्यांचा बाजार, शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरतो. हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हे आहे महालक्ष्मीचं मंदिर येवतचं. तर हे आहे महालक्ष्मीचं मंदिर येवतचं. तर आपण बाहेरच दर्शन घेणार आहे. तुम्हाला म्हटले दाजींनी आणि मी आंघोळ केलेली नाही आहे, त्याच्यामुळं इथून बाहेरून दर्शन घेऊया. आणि हा आहे कोंबड्यांचा बाजार.
आपलं कोंबडं जातील की.
व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि आता आपण भाजी खरेदी केलेली आहे, तर डायरेक्ट आपण बाजारात खरेदी केलेली.
जायचं खायला. कितीला सांगा तुम्हाला?
बघा.
तुम्हाला म्हटलं तसं भाजी आपण बाजारात खरेदी केलेलीच नाही आहे, कारण आपण कॉन्टॅक्ट घेतो शेतकऱ्याचं, कारण ताजी ताजी भाजी भेटते. आणि जर बाजारात घेतली तर ती अगोदर एक दिवस उपटलेली असते, काढलेली असते, त्याच्यामुळं मग ती खराब होऊन जाते, उष्णता असते, म्हणजे जे काय बुडक्यामध्ये असते भाजी ती खराब होते. त्याच्यामुळं आपण शेतकऱ्याकडून ताजी भाजी खरेदी करत असतो. शेतकऱ्याचा नंबर घ्यायचा आणि मग शेतकरी आपल्याला ताजी ताजी भाजी आणून देतात. त्याचं त्यांना परवडन तसं आपल्याला परवडन असं बाजारभावामध्ये आपण खरेदी करत असतो. तर एका शेतकऱ्याने घरी आणून दिलेली होती ते 150 गड्डी. तर आता माझं चिवताईचं आणि तुमच्या दाजींचं काम चाललेलं आहे धुवायचं. परत तुम्ही म्हणाल पूनमताई आजारी आहे, गालफुगी आलेली आहे, तरी करावं लागतं. आता पोटासाठी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, एकाच गोष्टीला धरून चालत नाही. तर इथं आमची ताई खूप आनंद घेत होती भाजी धुवायचा. आता तुम्ही म्हणाल ओम दिसत नाही आहे, तर ओम दादा आमचा शाळेत गेलेला आहे आणि आपल्या चिवताईला लागलेली आहे सुट्टी, त्याच्यामुळं. आणि मग भाजी धुताना काही काही गड्ड्या खूप सैल असतात, त्या धुतानाच म्हणजे सुटतात, त्या पण बांधाव्या लागतात. आणि इथं व्यवस्थित भाजी धुवावी लागते, माती वगैरे निघाली पाहिजे, नाहीतर माती जर राहिली तर गिऱ्हाईक घेत नाही, कारण खूप प्रश्नाची उत्तरं द्यावं लागतात गिऱ्हाईकांना. हे मातीच कशी राहिली, चिखलच कसा राहिला, ते एकदम पद्धतशीर बाजारामध्ये न्यावं लागतं, तेव्हा आपल्याला दोन पैसे भेटत असतात. कष्टाशिवाय फळ भेटत नाही. फुकटचं कुणी दे रे हरी पलंगावरी, फुकटचं काहीच मिळत नसतं. तर आमचं तिघा मायलेकरांचं चाललेलं आहे भाजी धुवायचं. मग ती व्यवस्थित धुवायची छान अशी, पाणी निथळून द्यायचं कॅरेटमध्ये आणि मग वसरीला नेऊन अशी उभा करून ठेवायची, कारण त्याच्या बुडक्यामधून पाणी निथळून जातं आणि एकदम कोरडी फटफटीत भाजी होते, सडत वगैरे नाही आणि एकदम फ्रेश आणि फुलते भाजी. तर इथं भाजी वगैरे लावलेली आहे, तर तुमचे दाजी आणून देते ते. हे खूप कष्टाचं आणि मेहनतीचं काम आहे, फुकटचं काहीच नसतं, कष्ट करावं लागतं. तर चिवताईने आमच्या खूप घाई गडबडीमध्ये भाजी धुतली होती, तर त्यातल्या भाज्या सुटलेल्या होत्या, तर ते आम्ही आता बांधत होते, कारण आपल्याला परवडणारं नाही आहे, कारण भाजी सध्या खूप महाग आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. खरंच सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. खूप प्रयत्न करत असते मी व्हिडिओ एडिटिंग करताना, खूप कष्ट घेत असते, त्या कष्टाचं मला पण फळ भेटलं पाहिजे. तर आता सगळं काम झालेलं आहे, याच्यानंतर ना आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे. सकाळी नाश्ता वगैरे केला होता. तर चला मग नंतर ना बाजारला सुद्धा जायचं आहे. तर सगळ्यांना बाय बाय, आनंदी राहा, खुश राहा आणि मी हसत राहा. स्वामींना हीच माझी.